मी वायदी देऊन बैल घालीन, पण माझ्या बैलाला मी वायदी घेत नाही.
पबजीकडे वळलेले पोरं यांनी आपल्या बैलगाडी क्षेत्राकडे आणले.
हो हो हो.
ज्यावेळी आपण मार खात होतो गटाला, घरी येत होतो दुपारचंच, त्यावेळी कोण साईडनं गेलं तर ओळख देत नव्हतं.
प्रत्येक मैदान आपल्यासाठी नाही हो, दुसऱ्यांनी काय करायचं मग?
हा घरनिकीचा छब्या. मालक कोण?
हे मालक आहेत.
हे मालक आहे. काय नाव?
हां,
बाजीराव माने.
बाजीराव माने.
त्यांच्याच नावावर बैल पळते, बाजीराव शेठ माने घरनिकी.
ह्याच नावानं पळतो.
हां, त्याच नावाने पळतोय.
ह्याची खरेदी कुठून केली?
खरेदी इथनं केलेले आहे गारेवाडी.
गारळेवाडी
गारेवाडीतलं.
हे या डोंगरा शेजारी गाव आहे. आपण 2-2.5 वर्ष असताना आणलेलं.
2 वर्षाचा.
आपल्याकडं आता त्याला 2 वर्ष झाले. 14 तारखेला बड्डे झाला बैलाचा. आपण म्हणजे पहिला फेरा आपण झरीमध्ये नेऊन टाकला. तिथं बैल होता लादेन म्हणून, तर एक्सपायर झाला बैल, संपला तो आता. तर पहिला फेरा तिथं टाकलेला, नंतर डायरेक्ट आपण मैदानच केलं आणि तिथं एकच नंबर केला आपल्याच फट्याला आदत असताना.
पहिल्या मैदानात नंबर केला होता.
एक फेरा फक्त दिला, दुसऱ्या फेऱ्याला मैदानात.
पहिला एक फेरा दिलेला त्याला. हा,
नंबर केला होता, एक नंबर
आणि
एकच नंबर केला.
नंबर.
हो, हे आपण तिथं गारेवाडी मैदान, त्याला तोंडोलीचा राजा पायरा केलेला आम्ही, त्या बैलावर एक नंबर केला.
कुठलं मैदान होतं?
गट सेमी फायनल एक नंबर.
मग आतापर्यंत किती हे गुलाल आहे?
गुलाल असतील 25-30.
25-30.
हां, त्यातले आपल्याकडं बैल लंपीमध्ये सापडल्यामुळं 5-6 महिने बसून राहिला. म्हणजे आपण मेलेलं जिवंत गेलाय त्याला, पूर्ण लास्ट स्टेजला गेले लंपीत,
याला लंपी झाले ना?
झालेलं लंपी त्याला.
हे आता हे छोटे छोटे डाग दिसते.
हा, ते लंपीचं डाग आहेत.
किती महिना होता
6 महिने बसून राहिला बैल.
बसून होता?
हो, भरपूर त्रास झाला बैलाला, लहान बाळासारखा जपलाय त्याला लंपीमध्ये.
त्रास झाला असेल. त्यानंतर किती मैदान केले?
त्यानंतर मैदान कमीच केले, तर 7-8 मैदान गेले असतील. त्यातले 5-6 मैदान असेल गुलालच आहे. 5-6 मैदानं पायऱ्यांना लागल्यामुळं आपल्याला कधी कधी शर्यत आहे माहिती आहे ना तुम्हाला, कधी कधी पायऱ्या नाही लागला की मार खायला लागतो सगळ्यांचं. ते प्रत्येक मैदान आपल्यासाठी नाही हो, दुसऱ्यांनी काय करायचं मग?
पैर कुणा कुणाबर झाले गुलालातलं?
आता परवा सोनेराला पळवलो किकवेस सोन्यासोबत, हिंदी केसरी किकवेस सोन्या. आधी उत्तम भाऊ वाटेगावकर मोठा लक्ष मालक, त्यांच्याकडे छोटा लक्ष म्हणून आहे, त्यांच्यासोबत एक नंबर गेला वाटेगावला.
हा,
तिथं त्या फाटीला 2 नंबर दोन वेळा एक एक नंबर गेला आपण. आज भरपूर सगळ्या बैलांसोबत बैल पळायला आहे. आता सांगता येणार नाही, आठवणार पण नाही ना.
कुठल्या खांदी पोहतो का?
दोन्ही खांदी पळतो,
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी तेवढंच स्पीड आहे बैलाला.
मग आतून का बाहेरून?
आधी आतून पळवायचं, आता बाहेरून पण पळवतो. हो,
आता ते चार खांदी म्हणा की.
चारही खांदी आत्ता. हो
सोनेरा केसरीला फायनलला होता ह्यो.
हो हो.
तुझं कोण होतं?
किकवीचा सोन्या.
कितवीचा सोन्या बरोबर.
हां हां हां.
मग गदा किती मिळाली? तिथे उचलल्या ना?
2 नंबर. हो, 2 नंबर दिला आपल्याला.
त्याचे काय वैशिष्ट्य सांगते तुला?
वैशिष्ट्य आता तसं सांगायचं झालं तर बैल पळायची वेळी आतनं गाडीवर जर असला तर बैल गाड्या शेजारच्या क्रॉस होऊ देत नाही. तुम्ही कडच्या तासावर असू द्या नाहीतर मध्ये असू द्या, कारण दुसऱ्या गाडीला पाठीमागून पुढे जाऊ देत नाही. जीव तोडून पळणार बैल.
त्याचे ड्रायव्हर कोण होत?
आमचं ते धोंडराम ड्रायव्हर पेठ नाका. हां, हिंदी केसरी ड्रायव्हर.
एकच ड्रायव्हर.
हो, ते सगळे गुलाला त्यांनीच करून दिलेत आपल्याला. अजून ते महाशिरचे तुषार ड्रायव्हर आणि आपला राजमाचीचा शुभम ड्रायव्हर. ते
पैर करायला अडचण येतात का?
ह्याच्या अगोदर अडचण लय येत होत्या. म्हणजे आता सोनेराला माग बैल म्हणजे लंपीत चालता ना, त्यानंतर एक 5-6 मैदान केली. 5-6 मैदानातले एक 4-5 मैदान गोलालाच होता बैल, पण ती म्हणजे साधे मैदान, मोठं मैदान म्हणजे केलं नाही. आधी ट्रायल घेत होतो ना, बैल पण खराब होता. म्हणजे जरा पळून आला की थकवा जाणवायचा ना बैलाला, त्यामुळे लय दाट पण पळवत नव्हतो. मग आम्ही म्हणजे कसं ठरवलं की बैल बाबा आता पळायला लागला हळूहळू, फेरं बिरं टाकून बघितलं, प्रॅक्टिस देऊन त्याला पोहणी बिवणी टाकून बैल फ्रे दिसला आपण म्हणजे कसं तेव्हा लंपीत गावाच्या अगोदर चांगल्या पायऱ्यात पळाला बैल. पण त्यानंतर बाहेर काढल्यावर बैल म्हणजे कोणाला म्हणजे नजरेत नव्हता ना की बाबा बैल पहिल्यागत पळतोय का नाही. प्रत्येकाला फोन करून दमलो, पायऱ्याला कोणच होय म्हणत नव्हती, बघू परत पुढच्या मैदानाला बघू, असं करू तसं करू. पण आपण किकवीचा सोन्या घातला का तो पायरा पण म्हणजे करताना म्हणजे आम्हाला लय हे झालं, अडचणी झाल्या सगळ्या.
अडचणी झाल्या प्रत्येक पायऱ्याला.
प्रत्येक सकाळ होय म्हणले का ते संध्याकाळी 1-2 वेळा नाही असं झालं, आम्ही टेन्शनमध्ये सगळीच. त्यानंतर परत झाला, गेलो, गट काढला, सेमी तर कडने पळून 6 नंबर तासावून सगळी चांगली होती, टॉपची होती. म्हणजे तो फायनल झाला का तर चालता सेमी सोन्याचा केसरीला, म्हणजे सगळे नामांकित बैल. तो सेमी आपण बाहेरनं काढला. त्यानंतर प्रत्येक म्हणजे बऱ्यापैकी चांगली चांगली जी मोठी मोठी आहेत त्यांची नावं काही आपण नाही घेऊ शकत, पण त्यांनी सुद्धा म्हणले बैल पोळ्याला आता 4-5 जणांचा फोन आलता, म्हणजे चांगले नामांकित बैलांचा, की बैल पोळ्याला पळवूय बाबा असं तसं सगळ्यांचा आला. पण इथं मिरवणूक असते ना, 3 तारखेला बेंदूर आपला पानपारे, आणि 6 तारखेला इथं करसोंडीचं मैदान जवळ 2-3 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं मग इथलं नियोजन केलं. आता म्हणजे काय म्हणजे एवढं ही नाही की आता फोन केला की बैल बऱ्यापैकी म्हणजे असं एखादं मैदान करू असं म्हणजे म्हणते ते.
आता पैऱ्याचा प्रश्न सुटला.
प्रश्न सुटला म्हणजे कसा आहे, हो खेळ आहे म्हणजे पैलवान म्हणजे एखादा आता आपल्याला म्हणजे आपण तिथं पळालो म्हणून आपल्याला एक 7-8-10 जणांचा फोन तर आला की बाबा ह्या मैदानात पळू त्या मैदानात पळू. ज्यावेळी आपण मार खात होतो गाठाला घरी येत होतो दुपारचंच, त्यावेळी कोण साईडनं गेलं तर ओळख देत नव्हतं, असा पण विषय होता.
हे क्षेत्रच असं आहे हो, जोपर्यंत बैल पोहतोय तोपर्यंत तुम्हाला ओळख दाखवणार.
आणि बैल पळतोय सगळ्याला माहीत आहे या भागात, म्हणजे सगळ्याला माहीत आहे बैल, फक्त बैल लंपीमुळं जरा बांधून ठेवलेला.
गप रे, गप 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 गप.
ह्या अगोदर पण म्हणजे बैलाला म्हणजे एखादं क्वचितच मैदान म्हणजे काय घोळ झाला तर असं नीट पळून म्हणजे बैलानं कधी असं हार नाही झाली बैल सरळ पळून. म्हणजे कुठं साईडचा तासात गेला बाबा काय सोडताना आमच्याकडनं चूक काय झाली, आमचा गेला इकडं तासात तेवढंच नाही सरळ पळून म्हणजे असं कधीच मार नाही खाल्ला.
खिलारचा काय अनुभव आहे तुम्हाला?
Khillar पळासाठी एक नंबर आहे, कारण बैलाला दम छाटत नाही जास्त. 2-3 फेरे असं सलग झाले, लागात लाग झाले तरी बैल दमत नाही. दुसऱ्या बैलांचं कसं तुम्हाला दमलेला लगेच जाणवून येणार, त्याचं तसं नाही. Khillar बैलांचं मेन वैशिष्ट्य आहे ते.
ह्यो बैल घ्यायच्या आधी मालक ते बाजीराव नाना त्यांनी सांगितलं होतं घेतला तर Khillar जातीतलाच घ्यायचा आणि द्या का ना, त्या हिसाबावर ह्यो घेतलेला. म्हणजे ह्यो पळल ह्या हिसाबावर नव्हता घेतला की आपल्या दारात बाबा दारात जर थांबला तरी ते साय म्हणजे भरून दिसलं पाहिजे, ह्या हिसाबावर घेतलेला. मग त्याचं बी नशीब चांगलं, नानांचं बी नशीब चांगलं, बैलानं त्यांचं नाव गेलं चांगलं.
आणि ही MG काय?
MG mafia गँग हे सगळे पोरांच्या नावावरती बैल पळतो. MG mafia गँगच्या शॉर्टमध्ये MG केले आणि 4722 ते नंबर आहेत आपल्या गाडींचे.
म्हणजे असा महाराष्ट्रात एकमेव बैल भेटलो तुम्हाला पोरांच्या नावानं.
पोरांच्या नावाने पळतो. MG छब्या म्हणून ओळख आहे भागात.
MG म्हणजे काय म्हटलं?
माफिया गँग हे सगळे मित्रमंडळी.
हा, हे सगळे तुम्ही माफिया गँग आहे का मग?
हा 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 नाही असं आपला ग्रुप.
नाही नाही म्हणजे ग्रुप बारक्या बारक्या पोरांनी तयार केलं तरी
हा ते पबजीच्या स्क्वॉडमुळे असं नाव पडलेलं 2-3 वर्षापूर्वी. मग पोरांना पण नाद लागला आपल्या बैलाचा, सगळे पोरं यायला लागले. मग MG 4722 केलं, पोरांच्या नावाने बैल पळतो आपला.
हे PUBG गँग होती पहिले तुमची.
हा सगळे मग PUBG खेळायचे, त्यावेळी बैल नव्हता ना आपला, असंच PUBG वगैरे खेळायची पोरं. मग ते पोरांच्या स्क्वॉडचं नाव होतं माफिया स्क्वॉड. मग सगळी माफिया गँग आम्ही गावात वगैरे बसायचो, सगळे आम्हाला माफिया गँग म्हणून हाक मारायचे.
PUBGची पोरं इकडे खेचली की.
हो हो PUBGची क्रेज कमी करून इकडे बैलगाडा क्षेत्रात युवा पिढी उतरवली आमची.
हा आहे ना, त्यात छब्याचा वाटा आहे.
हो छब्याचा मोलाचा वाटा म्हणायचा विषय.
PUBG कडे वळलेले पोरं यांनी आपल्या बैलगाडी क्षेत्राकडे आणली.
हो हो पोर आहेत म्हणून नाद आहे हो, पोरांशिवाय क्षेत्रात काय नाही.
काय ना, किती पोरं असतील तरी?
नाही नाही 25-30 पोर आहेत.
माहिती आहे
हो हो एखाद्या एखाद्या मैदानात तर 50-60 पोर असतात.
असते का?
हो
सुट्टी बिट्टीच करते बैल.
सुट्टी ना,
हा सुट्टी मेकर मी स्वतःच आहे, स्वतःच आहे.
सुट्टी मेकर स्वतः मग कधी शिकला सुट्टी मेकर?
हे ना शिकवलं, या बैलानं शिकवलं.
ओले <laughs>
छब्यानं शिकवलं.
हो ते आदत असल्यापासून सोबत आहे त्यामुळं शिकलो.
आणि आपला बैल असल्यावर आपल्याकडनं काय चुकी झाली तर बोलणार बी कोण नसतं काय ना, दुसऱ्याचा एखादा सोडाय चुकी झाली त्यानं असं सोडला त्यानं तसा सोडला. आणि ही ह्यो बैल सोडून कुणाचाच बैल सोडायचा नाही, आपला आपला आहे, आपला आपलून सोडायचं.
ते ओळखीचं असल्यामुळे बैल खाली त्रास देत नाही उभा राहायला वगैरे.
नवीन माणसानं धरला की मग माग 5-6 जणांना धरायचं, ह्यांनी धरला की एकट्यानं धरायचं.
सुट्टीला चांगलं
हो, शांत उभा राहतो मी असलो.
शांत एकदम हे असलं तर.
छब्यानं माणसं जवळ आणली की नाही,
होय, समधी माणसं
पण नंदीची ताकद आहे की नाही?
नंदीची ताकद भरपूर आहे.
म्हणजे जे माणसं जवळ येऊ शकत नाहीत ते सुद्धा नंदी जवळ आणतो.
होय होय
हे अनुभव आहे तुमचा.
होय.
बाजीराव शेठ माने ही नाव महाराष्ट्रात म्हणजे घरनिकी सोडून पाहुण्या पहिलाच माहीत होतं, पण ह्या बैलामुळे सगळ्या महाराष्ट्राला कळलं.
ज्या टायमाला नवीन नवीन बैल पळत होता त्या टायमाला भरपूर माझ्या मागणी आली होती, विकायचा असला तर बोला, विकायचा असला बोला. मला विकायचा नाही बैल, त्यामुळे ठेवलेला आहे, माझं नाव होतं एवढंच मला पाहिजे.
जे बैल असतो ना लहान, म्हणजे लहान म्हणजे ह्याच्या अगोदर 2 वर्ष म्हणा 1 वर्ष अगोदर, हे जे जाणकार लोक आहेत ना त्यांना बरोबर कळतं ह्यो बैल काय आहे ते.
काय आहे? होय,
आणि तो बरोबर ती लोक मागणार तुम्हाला. म्हणजे काय लोकांना पळाल्याच्या नंतर कळतो ह्यो बैल काय आहे, पण काय लोकांना तो बघितला कीच कळणार, त्यामुळे ते लोक मागत होते बघा.
बघितला की कळतो काय आहे ते बैलाचं. जेव्हा पुण्याच्या अड्ड्यावर नेला होता, गट पास केला, तेव्हा पण भरपूर लोकांनी मागणी केली होती त्याला.
हे तुमच्याकडेच राहणार,
हो,
पोरांचा जीव आहे याच्यात.
पोरांचा जीव आहे समध्यांचा, त्यामुळं ते मला विकायचा नाही. आणि नाव झालेला एवढं एवढं नाव करून जर पैसा घ्यायचा म्हणल्यावर मला ती जरूरत नाही पैसे
याच्या अगोदर तुमचे मोठे जुने बैल पळायचे का?
नाही. ह्याच्या अगोदर मी म्हणजे बैलाचा नाद केव्हा केलाच नाही ना, आम्हाला तेवढा हे झालं नाही. जसा हे आला आणला आहे तसा नाद लागला आहे, ते नाद चालूच आहे. आता ही नाद तुटायचं लय कष्ट आहे,
है ना?
तुटत नाही ना, सहजासहजी तरी ना सुटणार नाही.
तुटत नाही नाद. माझ्या पिढीला काय पुढच्या पिढीला सगळे नाद तुटू शकत नाही, असा ही नाद आहे.
असा नाद आहे.
हो,
म्हणजे चांगला आहे का वाईट आहे?
चांगला नाद आहे, ज्याला चांगला आहे चांगलाच आहे, आणि ज्याला वाईट आहे वाईटच आहे नाद.
पण एवढं नक्की आहे की नंदीच्या सहवासात जे राहतील का नाही त्यांना वाईट नाद लागत नाही.
नाही लागत, दुसरा नाद वाईट लागत नाही त्यात.
म्हणजे ह्याच्यावर तुम्ही जे खर्च करचाल का नाही बैलावरती, त्याचं तुम्हाला परत फेड चांगलीच करणार तुम्ही.
फेड चांगलीच करतोय ते,
असं काय लॉसमध्ये नाही काय
लॉसचा काय संबंधच येत नाही यात. नावासाठी करताय ना, लॉसचा काय संबंध येत नाही यात. फक्त नावासाठीच बैल पळवायचा, पैशासाठी बैल पळवलं नाही आजपासून.
नाही.
हा
आणि जो पैशासाठी पळवल नाही तर जो पैशाचा व्यवहार आणल का नाही ह्याच्यात, त्याला नाही परवडणार.
हा. मग मस्त करते ती की वायदी घेऊन करते ती करते ती. आजपर्यंत मी कोणाच्या 5 पैशाची वायदीत पडलेलं नाही.
आपण दिल्या प्रत्येकाला माहिती, प्रत्येकाला 20 25 20 25 प्रत्येक मैदानाला
आपण वायदी स्वतः वायदी देऊन करतो, पण माझ्या बैलाची मी अजून पात्र कोणाला वायदीला दिला नाही बैल.
द्यायचा पण नाही.
द्यायचा बी नाही. वायदीनं बैल द्यायचा नाही माझा बैल. हाय असा नेऊन पळवा, पण वायदीत मी बैल पळवत नाही. मी तर स्वतःहून वायदीचे पैसे घेत
का म्हण का असं
नाही. माझं पहिल्यापासून नियमच आहे, मग पोरांनी सगळं सांगितलेलं आहे, बैल आठवड्यातनं काढा या महिन्यातनं काढा, पण बिना वायदी कुणाला कुणी वायदीवाला आला तर घ्यायचं नाही आणि त्याला बैल द्यायचा नाही वायदीला.
असं तसंच
असा मोकळा पळवू द्या कुणाला बी, पण वायदीवर बैल पळवायचा नाही.
आपण द्यायचे.
आपण द्यायची. होय,
आपण प्रत्येक मैदान देतच आलोय, प्रत्येक मैदानाला.
मी वायदी देऊन बैल घालीन, पण माझ्या बैलाला मी वायदी घेत नाही. ह्याच्या अगोदर बी असं कोणचं मैदान नाही बैलावर गाडी बांधून जेव्हा मी कोणचा बैल मारला नाही म्हणून. समदे बैल बैलावर गाडी बांधूनच मी बैल पळवत होतो, पण वायदी मी कुणाची घेतली नाही. त्यासनी वायदी देऊन बैलावर गाडी बांधून बैल गाडी मारत होतो.
धन्यवाद हा. आणि मोठे मैदान करा, मी सांगतोय म्हणून.
मोठ्याच मैदान काय झालंय नियोजनचा हाय ती पोरं इकडं, मी राहतो का तिकडं, इकडे येतो वायस इकडं तिकडं पोरांच्या ह्याच्यात वायस ही होतं. मोठ्या मैदानातच तुम्हाला बैल दिसणार.
धन्यवाद हा.
हां, आणि फक्त बैला पळ बघायचा, दुसरं काय सांगत नाही मी. आणि ज्याला जर डाऊट असेल त्यानं बैल झोपायचा, जोट्याला जोटं झोपायचं आणि त्यानं पळ बघायचा बैलाचा नुसतं.